श्री गणेश दत्त गुरुभ्यो नमः. शोषणं भवसिन्धोश्च ज्ञापनं सारसंपदः गुरोः पादोदकं सम्यक तस्मै श्री गुरुवे नमः. परमपूज्य सद्गुरू श्री रामकृष्ण क्षीरसागर स्वामींना वंदन करून संघटित सत्संग मंडळांच्या या गुरुकार्यातील मोहिमेमधल्या 1615व्या भागाचं मी पठण करीत आहे. आज भाद्रपद कृष्ण नवमी, गुरुवार, दिनांक 26 सप्टेंबर 2024. उपदेशामृत संग्रह भाग 6 या ग्रंथातील श्री दत्तात्रय सत्संग मंडळ, सावेडी रोड, अहमदनगर, बैठक क्रमांक 155, दिनांक 24/5/1992. परमपूज्य महाराजांच्या अमृतवाणीतील काही अमृतकणांचं पठण सुरू आहे. प्रश्न आहे, उष्णतेचे फायदे काय होतात? या प्रश्नाच्या खुलाशाच्या पुढील भागात परमपूज्य सद्गुरू पुढे म्हणतात, जनावरे कडबा खातात परंतु दूध देतात. हा मोठा चमत्कार आहे. त्यांच्या पोटात अतिशय उष्णता असते. प्रसूत झालेल्या स्त्रीच्या बाजेखाली उष्णता ठेवतात, त्यामुळे तिला त्रास होतो असे काही लोक मानतात, परंतु हे चूक आहे. पूर्वीपासून चालत आलेली पद्धत बरोबर आहे. या उष्णतेमुळे तिचा फायदाच होतो. प्रसूतीमुळे ढिले झालेले स्नायू पुन्हा पूर्ववत जागेवर बसावेत व नवजात शिशूसाठी स्त्रीच्या शरीरात दूध निर्माण होऊन बाहेर यावे यासाठी ही योजना आहे. उष्णतेमुळेच दूध येते. उष्णतेशिवाय पर्याय नाही. उष्णतेची काय अफाट शक्ती आहे याची कल्पनाही करवत नाही. सध्या उन्हाळ्यामध्ये उष्णता जास्त आहे हे बरोबर. तुम्ही सावलीत काम करा, परंतु दिवसातून 10 ते 15 मिनिटं सूर्यकिरणे अंगावर घ्या. जर ऊन अंगावर घेतलं नाही तर अंग पांढरे पडत जाते. नंतर इतर रोगांचा शरीरात प्रादुर्भाव होण्याची जास्त शक्यता निर्माण होते. जनावरांच्या अंगात उष्णता असते म्हणून ते दूध देऊ शकतात. तिथे दूध निर्माण व्हायला उष्णताच कारणीभूत आहे हे पुष्कळ लोकांना माहिती नाही. फुलझाडांना कळ्या येणं, त्यातून फुलं निर्माण होणं, त्या फुलांना विशिष्ट सुगंध निर्माण होणं हे सर्व उष्णतेमुळेच घडते. तुम्ही निरीक्षण करा, मोगऱ्याची फुलं फक्त उन्हाळ्यातच येतात, हिवाळ्यात किंवा पावसाळ्यात का येत नाहीत? मोगऱ्याची फुले यायला उष्णता जास्त लागते व ही फुले गारवा निर्माण करतात, उन्हाळाही सुसह्य करतात. सूर्यकिरणांची शक्ती सर्व ठिकाणी सहाय्य करते. उष्णता आवश्यक आहे. आपल्याला शिजवलेलं परंतु गार अन्न आवडत नाही, परंतु गरम असेल तर लगेच आवडते व त्याला चव असते.
उष्णता ही माणसाच्या जीवनात संजीवनी देणारी शक्ती आहे. जसे सूर्य हा मानवी जीवनाला उपयोगी आहे, तसा चंद्रही उपयोगी आहे. सूर्य हा उष्णतेमुळे पदार्थात चव निर्माण करतो, तर चंद्र हा त्याच्या किरणांमुळे रस निर्माण करतो. उसाचा रस, फळांचा रस व त्यात चव हे सर्व सूर्यचंद्रांमुळे उत्पन्न होते. जिथे थंडी जास्त असते तिथे सफरचंद व इतर फळे गोड वाटतात. उन्हाळ्यात येणारी द्राक्ष गोड वाटतात. उसाचा रस हा उष्णतेमुळेच गोड वाटतो. म्हणून उष्णता जीवनात उपयोगी आहे. उष्णतेचे महत्त्व पटते. काही लोकांना मार्गदर्शन केलेले समजत नाही. अज्ञानामुळे त्यांचे अतोनात नुकसान होते. एका साधकाला डोळ्यांची दृष्टी वाढवण्याची इच्छा होती,
म्हणून त्याने त्यांच्या गुरूंकडे मार्गदर्शन मागितले.
त्या गुरुने योग्य मार्गदर्शन केले नाही की हा बरोबर समजला नाही हे आता सांगता येणार नाही, परंतु त्या साधकाचे फार नुकसान झाले. डोळ्याची दृष्टी चांगली व्हावी म्हणून त्या गुरुने सांगितले की सूर्याकडे थोडा वेळ पहा. ह्या 27 वर्षांच्या विवाहित मुलाला समजले नाही की सूर्याकडे किती वेळ व केव्हा पाहायचे. हा दिवसातील अर्धा तास प्रखर उन्हात सूर्याकडे उघड्या डोळ्यांनी पाहू लागला. 2-3 महिन्यातच त्याचे डोळे पार गेले. अति उष्णतेमुळे त्याच्या बुबुळाला छिद्र पडली. मुलाला दिसेनासे झाले. मुलगा पार आंधळा झाला. मी गाणगापूरला गेलो असताना तो मुलगा त्याच्या पत्नीसह देवाच्या दर्शनासाठी आला होता. त्याने घडलेली सर्व सत्य हकीकत मला सांगितली व शेवटी विचारले की देव असा कसा? मी सांगितले की ह्या देवाची काय चूक? तुम्हाला शब्दांचा योग्य अर्थ समजत नाही, योग्य अर्थ काढता येत नाही, त्यात देव काय करणार? आता चांगल्या डॉक्टरांना दाखवा व काही सुधारणा करता आली तर पहा. त्यांनी खुलासा केला की सर्व निष्णात डॉक्टरांना भेटून झालं, सर्वांनी डोळे सुधारण्याची आशा सोडली. आता देवाला शेवटची विनंती करायला आलो आहोत. मी त्यांना सांगितले की देवांच्या हातात मोठी सत्ता आहे, जर त्यांना दया आली तर तुमचे काम होऊन जाईल. तेव्हा तुम्हाला सूर्याकडे पाहायला सांगितले त्यावेळेला तुम्ही संपूर्ण माहिती का विचारली नाही? सूर्याकडे पाहायचे असते ते फक्त पहाटेच, जेव्हा सूर्याची किरणं कोवळी असतात त्या वेळेलाच 5 ते 6 मिनिटांसाठी बघायचे, इतर वेळी नाही. जर तुम्हाला या बाबतीत माहिती नव्हती तर इतर जाणकारांकडून माहिती करून घ्यायचे तुमचे काम होते. पुढील प्रश्न आहे, श्री गुरुचरित्राचे पारायण करताना कोणती काळजी घ्यावी?
परमपूज्य महाराजांनी खुलासा केला की श्री गुरुचरित्र हा महान ग्रंथ आहे. त्याला वेदवाणी इतकाच अधिकार आहे. तो मंत्र स्वरूपामध्ये असून त्यामध्ये श्री गुरूंचे वर्णन आहे.
ह्याला सुचिरभूततेची व इतर नियमपालनाची फार आवश्यकता आहे.
पारायण करणाऱ्याजवळ तेवढे पावित्र्य नसेल तर विपरीत घडण्याची शक्यता जास्त असते. गुरूंना विचारल्याशिवाय श्री गुरुचरित्र ग्रंथ हा वाचू नये किंवा पारायण करू नये असा अलिखित नियम आहे. आजकाल शिक्षण पुष्कळ वाढले आहे. कैक लोक आम्हाला विचारतात की त्यांना श्री गुरुचरित्र वाचण्याची इच्छा आहे, वाचावे का? विचारणाऱ्यांचा एकंदर अवतार पाहून मी परवानगी देत नाही. श्री गुरुचरित्र ऐकणाऱ्याला कुठेच दोष नाही. सामान्य भक्तांनी वाचावे तरी काय, म्हणून मी माझ्या अधिकारात अवतरणिका छापून घेतल्या. देवाला मी विचारले की सामान्य भक्तांना श्री गुरुचरित्र वाचायची परवानगी नाही हे बरोबर आहे, परंतु अवतरणिका वाचायला दिल्या तर चालेल का? देव अगोदर परवानगी देतच नव्हते. मी देवाशी भांडलो व परवानगी मिळवली व तुम्हाला अवतरणिका वाचायला परवानगी दिली आहे. दुसरे म्हणजे सामान्य भक्तांनी पूजा करायची कशी? स्पर्श करायचा कोणाला? देव अगोदर परवानगी देत नव्हते, परंतु भक्तांसाठी मी त्यांच्याशी भांडलो. शेवटी त्यांनी परवानगी दिली म्हणून मी देवाच्या चांदीच्या पादुका तयार करून घेतल्या. त्यामध्ये गाणगापूरच्या पादुकेचे कवच घातले आहे. पादुका तयार करताना फार काळजी घेतली आहे.
आत कुठेही डाग नाही.
पादुकेची पूजा करताना गुरूंच्या उपस्थितीत परमगुरूंची पूजा केल्याचा आनंद मिळतो. तुम्ही याचा अवश्य फायदा घ्या. श्री गुरुदेव दत्त. गुरुबंधू आणि भगिनींनो, आजच्या या अमृतकणांचे पठण परमपूज्य सद्गुरूंच्या चरणी सादर अर्पण. पुन्हा भेटूया उद्या सकाळी 6 वाजता पुढील आशीर्वादासाठी. श्री गुरुदेव दत्त.